नमस्कार मित्रांनो, असे काही इशारे आहेत की त्यावरून समजतं समोरचा तुमच्यावर किती फिदा आहे. तर चला आज असे इशारे समजून घेऊ. मित्रांनो, हा व्हिडिओ फक्त तुमच्या माहितीकरता बनवत आहे, कृपया तुम्ही चुकीचा अर्थ काढू नका. नंबर एक, तुमच्या जीवनाबद्दल विचारणे. बघा, पहिल्या भेटीत जेव्हा तुम्हाला कोणी व्यक्ती तुमच्या पर्सनल आयुष्याबद्दल विचारत असेल तर समजून जा ती तुमच्यावर फिदा आहे. तेव्हाच तुम्ही हे पहिल्या भेटीत समजून तेव्हा ती व्यक्ती पहिल्याच भेटीत समजून घेऊ इच्छित असते की तुमच्या लाईफमध्ये काय सुरू आहे किंवा तुम्ही कोणत्या रिलेशनशिपमध्ये तर नाहीत ना, म्हणून ती तुमच्या पर्सनल आयुष्याबद्दल जाणून घेण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. आता नंबर दोन, टच करण्याचा प्रयत्न करणे. जेव्हा व्यक्ती तुम्हाला पसंत करत असेल तेव्हा ती काही ना काही कारणाने तुम्हाला टच करण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. हा पण एक इशारा आहे, समोरचा व्यक्ती तुम्हाला पसंत करू लागला आहे. जर असं घडत असेल तर हा पण एक इशारा आहे, ती तुमच्याकडे आकर्षित होत आहे. आता नंबर तीन, हसणे. जेव्हा व्यक्ती तुमच्याकडे आकर्षित होत असते तेव्हा तुम्हाला भेटताच तिच्या चेहऱ्यावर स्माईल येते. त्याच्या चेहऱ्यावर एक वेगळी स्माईल असते, ती तुम्हाला लक्षात आली की तुम्ही समजून जा की हा पण एक इशारा आहे की ती व्यक्ती तुमच्यावरती फुल फिदा आहे. आता नंबर चार, कौतुक करणे. जर कोणी पहिल्याच भेटीत तुमचं फुल कौतुक करत असेल किंवा तुमच्या कौतुकाचे फुलच बांधत असेल, तुमच्या ड्रेसविषयी कौतुक करत असेल, तुमच्या केसांचे कौतुक करत असेल तर समजून जा ती व्यक्ती तुमच्यावरती फिदा आहे. तसं कौतुक करण्याचं पुरुषांमध्ये माहीर अस पुरुष त्यामध्येच माहीर असतात आणि पण पहिल्या भेटीत केलेलं कौतुक म्हणजे त्या व्यक्तीचा हा एक इशारा आहे. आता पाच, कम्फर्टेबिलिटी. जेव्हा कोणता पुरुष पहिल्या भेटीत कोणत्याही महिलेला पसंत करतो तेव्हा तो तिच्या भावनांची कदर करतो. जसंही ते सारखं सारखं तो विचारत राहील, तू ठीक आहेस ना, तू माझ्यासोबत कम्फर्टेबल आहेस ना, तू माझ्यासोबत ओके आहेस ना, तो तुमच्यासाठी असं काही करू शकतो. जसं शब्द तुम्हाला एक इशारा देतात तसंच व्यक्ती तुमच्यावरती समजून जा पूर्ण लट्टू आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, आपला चॅनल नवीन आहे तर नक्कीच सपोर्ट करा.